निघले कडकडने. अजो जो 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 जो. तर काय तुम्ही पाहू शकता, गौरी गणपती निघलेले आहेत ते बघा. ओके का? ओके ओके ओके. हे गुड आफ्टरनून गाईज, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या नवीन व्लॉग व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजच्या दिवशी आहे आपलं गौरी पूजन. काल गौरी आव्हान होतं, तर तुम्ही कालची व्हिडिओ पाहिली असेल, खूप मजेदार व्हिडिओ होती आणि आजच्या दिवशी खूप सारा मजा होणार आहे. बट आज मी थोडं तोतला बोललो, जाऊ दे मरुतीच्या. तर आज मी ना जस्ट पाहायला गेलो ना तर खूप ठिकाणी फिरायला जाणार आहे. जस्ट कारण की मित्राचा कॉल आला होता आणि तो मला बोलत होता की आज आपण जाऊ 2-3 ठिकाणी पाया पडायला, सो तिकडे सुद्धा जायचं आहे. बट जस्ट ना मी मला उठायला खूप सारा लेट झाला आहे, कारण की आपली एडिटिंग असते, परत थंबनेल डिझायनिंग असते, या सगळ्यामध्ये खूप सारं. अरे गप ना ये वंटाशा, किती बॉम्बलतो हा, काय आहे का नाही तुला? तर इग्नोर the background voice. Sir कसा विषय आहे की एवढं सगळं थंबनेल वगैरे पण मिक्स ते क्रिएट करायला माझं अक्षरशः 4-5 वाजून जातात मला. आणि त्यामध्ये आपल्या गणपतीचं जागरण ते तुम्हाला तर माहितीच आहे. बट काल सगळेजण 3लाच झोपले आणि मी हाय 5 वाजेपर्यंत असं झटतोय एकच ठिकाणी, हाय बनवतोय व्हिडिओज. सो जाऊ दे, थोडीफार आहे स्ट्रगल, तो करूच. तर चला आता गावातल्या घरी जाऊया, कारण खूप जण वाट बघत असेल माझी. आरती झाली असेल बरं आहे. धन्यवाद धन्यवाद. काय अशा प्रकारे गावात आलो आणि आरती वगैरे झाली आणि आजचा आरती ह्या माणसाने घेतली होती. काय मग कसं वाटते आरती घेऊन?
मस्त
मस्त. ते येणे त्यांनी काही कपडे चेंज केले, ते ह्याला नवीन कपडे कुठून घेऊन आली? मी कष्टाच्या कमल्या हे सोनाली. सो काही जस्ट मी आता आलोय घरी आणि माझी ड्रेसिंग माझं चेंज झाली, because की आता आम्ही चाललो आहोत ते म्हणजे तो मुक्काम पोस्ट खांडसला, जिथे आम्ही सरला असं भीमाशंकरला जातो. तर आता प्रसाद येतोय, त्याच्यावाटी आपण आता जाऊया. मग काय आम्ही आता निघलो जायला. यो भाई गाडी चालवतोय का भाई? ओके का? Okay okay okay.
ते काय व्हिडिओ करतो?
सो गाईज आम्ही आता चाललो आहोत मुक्काम पोस्ट कुठे, खांडस ना? चला बाकी शेरवर काय लागलंय का? सो गाईज काही अशा प्रकारे सध्या ना मी कशेलीमध्ये थांबलेलो आहे आणि तुम्ही पाहू शकता ना मित्रांनो, म्हणजे हा भाई आता तिकडे आमचं मिठाई आणायला गेलेला आहे, तो तेवढा थांबावा लागतोय. तू मिठाई घेऊन आलो सर, आला जस्ट आम्ही आता थांबलो because पाऊस खूप जोराचा पडतोय, पण आता तो थांबलेला आहे, तर आम्ही आता निघू. सो गाईज, जस्ट आम्ही पोहोचलेलो आहोत आणि यावेळी टी शर्ट वगैरे चेंज केली. खूप घाईघाईमध्ये गेला ब्लॉग तो. तर आम्ही आता घरी चाललो आहोत, बट जाता जाता तुम्हाला आणि गौर दाखवतो यांची अशा प्रकारचे आहे. पाहायला गेलं तर मी जाऊन आलो, खांडोस वगैरे फिरून आलो आणि जस्ट ना आता पावसात खूप भिजून थोडासा फ्रेश झालो, गरम पाण्यात थोडी आंघोळ धुतली आणि आता ना गावातली किल्ला इथे आरतीला टाईम झाले, आत्यासुद्धा आलेली आहे. सो आज काय मजा करता आली तर बघूया नाचायला बिचायला. आपण गावातल्या गेले आलेलो आहोत आणि इकडे आरती चालू आहे. आणि आरती चालू होती आणि कुठे नाही गेला. सो इकडे गौरव आलेला आहे आणि ही इकडे स्वरा आलेली आहे, स्वरा आणि ही स्वराची बहीण आणि ती तिकडे आमची आत्या आलेली आहे. अरे ए हो बाजू हट हट हट. हा इकडे आमची आत्या आलेली आहे. काय आज आत्याचा डान्स होणार आहे ना आत्या? आज डान्स होईल ना? आज डान्स होईल ना? होईल होईल होईल. हाय गाईज, आज आम्ही चाललो आहोत मित्राच्या घरी ना मामांच्या घरी. सो या मॅडमना नेणार होतो पण आम्ही तिला कॅन्सल केलं आणि आता आमच्याकडे सोनाली येते. सो आमच्या तुम्ही बाप्पांना पाहू शकता. आज आमची गौरीबाई जाणार आहे. सो काल तर तुम्ही डान्स पाहिला असेल, तुम्हाला आवडला असेल तर नक्की सांगा मला. आणि दुसरी गोष्ट अशी की काय ना पोरींच्या हरकत काय करता मी. हां, दुसरी गोष्ट अशी की दुसरी गोष्ट अशी की हां, काल रात्री झोपायला खूप वेळ झाला. मी 5:30ला झोपलो, 1 वाजता उठलो, आता 2 वाजलेत. आम्ही चाललो असंच बघू आत्याकडे जाऊ ना. गाईज, आम्ही आता आब्याच्या घरी आलेलो आहोत. जास्त नाही होतं, 5 मिनिटं थांबून लगेच निघून, कारण की लय गावा फिरायचं आम्हाला. लेका काय विषय, कुठे आहेत मम्मी? कुठे?
ते आहे मम्मी आहो.
नको जास्त चिरू, चल गप. हां, परत तुझ्या मामांच्या जायचं आहे आपल्याला. हां हो ना, मग होईल ना एकदम ओकेमध्ये कार्यक्रम आमचा. <coughs> दाखवाल ना चांगल्या चांगल्या पोरी आम्हाला. आम्ही आता आलो मामांच्या इथे. ही बघा अशी निघले कडकडने. अयो जो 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 कसं सोनाली होता तुझा. तुला घरचा मेकअप कमी पडलाय, ती इथं आरशामध्ये मेकअप करायला बघते. अरे काय तू लाज वाटली पाहिजे तुला, लाज वाटली पाहिजे तुला. निघायचं ना गाईज, आम्ही आता चाललो घरी. सो ॲक्च्युली आत्याकडे जायचं आपल्याला, चला आत्याकडे जाऊया. सो गाईज, जस्ट आम्ही आता चाललो आहोत घरी, कारण की आमच्या आता गौरी काढायचा वेळ सुद्धा झालेला आहे. गौरीच्या दिवशी म्हणजे 7व्या दिवशी आम्ही आलो होतो सगळीकडे दर्शन वगैरे घ्यायला, सो झालेला आहे. बट आता आपल्याला काही करून लवकर घरी जायचे, because timing was 4 वाजायला आलेले आहेत, 3:50 झाले, 10 मिनिटामध्ये घरी पोहोचावं लागेल. एवढा लवकर नाही, 4:20 परत. सो चला जस्ट इकडं बो झोपलेली आहे. सो नाव गाईज, आता मी गौरी काढलेली आहे. सो ही बघा तुम्ही, तरी तर सध्या पाया पडायचं काम चालू आहे. सो काय तुम्ही पाहू शकता, गौरी गणपती निघलेले आहेत ते बघा.
दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग. दीड दिवसाची पाहुणी गौराई निघाली सासुराला ग. डोला भरीला पाणी गतीला जड झाली पाऊला ग.
दारी गनंदी उभा राहिला, आला गौराई नेवाला ग. आई मी जाते सासुरी, बघतान देव वाटतैला झाला ग. दिवसाची पाहून गौराई निघाली सासुराला ग. भोला भरिला पाणी गतीला, जड झाली पाऊला ग.